नमस्ते, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. वळूया आजच्या विषयाकडे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याबाबतची माहिती घेणे अतिशय आवश्यक आहे. तर या दिवशी विवाहित स्त्रियांनी स्नान करून 16 16 श्रृंगार परिधान करायचे आहे. तर यावर्षी वटपौर्णिमा ही 10 जूनला आलेली आहे. तर काय करायचे आहे? तर विवाहित महिला या दिवशी उपवास करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करायची असते. नवीन कपडे परिधान करायचे असते. कपाळावर लाल सिंदूर लावायचं असतं. वडाच्या झाडाभोवती पांढरा धागा गुंडाळायचा असतो. वडाच्या झाडाची पूर्ण विधिवत पूजा करायची असते. 5 फळे आणि नारळ वडाला अर्पण करायचे असते. 5 फळांमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे 5 फळे घेऊ शकता किंवा आता आंब्यांचं सीझन सुरू आहे तर तुम्ही 5 आंबेसुद्धा घेऊन जाऊ शकता. ओटीसुद्धा न्यायची आहे. 5 बायांना हळदी कुंकू लावून ओटी देऊन त्यांच्या पाया लागायचे आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी आपल्याला वडाच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. तर या सर्वांमध्ये आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी काय करायचे नाही आहे? तर अशुद्ध कपडे घालू नये. काही गोष्टी टाळायच्या आहे. त्या कुठल्या गोष्टी टाळायच्या आहे? तर भरपूर ग्रंथामध्ये काही वटपौर्णिमेच्या दिवशी टाळायच्या गोष्टी केलेल्या आहे. तर त्या काय आहे? विशिष्ट प्रकारचे अन्न किंवा कपडे या दिवशी घालू नये किंवा खाऊ नये. तर मांसाहार हा पूर्णपणे टाळायचे आहे वटपौर्णिमेच्या दिवशी. अशुभ रंगाचे कपडे जसे काळे, पांढरे, निळे कपडे घालू नये. तुम्हाला आजचा सण सौभाग्याचा आहे तर तुम्हाला लाल, पिवळे अशा प्रकारचे कपडे घालायचे आहे. तर आता बघूया गर्भवती स्त्रियांनी हा उपवास करायचा आहे की नाही करायचा आहे आणि केला तर काय विशेष तुम्हाला इथे पाळायचं आहे. गर्भवती महिलांनी व्रत करू नये. काही धार्मिक मत आहे की गर्भवती महिलांनी हे व्रत करताही येतात. तर जर तुम्ही हे व्रत करत आहे तर तुम्ही उपवास धरू शकता, पण पूर्ण दिवस तुम्हाला उपाशी राहायचं नाही आहे, कारण की तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आता या ठिकाणी वडाची तुम्हाला पूजा तर करता येणार, पण वडाच्या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या नाही आहे. तुम्ही वडाच्या झाडाला दुरूनच नमस्कार करू शकता. यामागे खूप काही सायंटिफिक रिझनसुद्धा दिलेले आहे. तर या सर्व गोष्टीचे नियमांचे पालन गर्भवती महिलांनी करायचे आहे, तरच तुम्ही वडाच्या झाडाची पूजा आणि उपवास करू शकता. तर आता बघायचं आहे अविवाहित महिलांनी हे उपवास करावे की नाही करावे. तर चांगलं सौभाग्य मिळावं यासाठी अविवाहित महिला या उपवास वटपौर्णिमेचा करत असतात. तर अविवाहित महिला जर वटपौर्णिमेचा उपवास करत आहे तर काय करायचं आहे, त्या दिवशी पिवळे कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे आणि वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला धागा गुंडाळायचा नाही आहे. या गोष्टीचे तुम्ही पालन करायचे आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वटपौर्णिमा हा सण स्त्रियांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि कौटुंबिक सांसारिक सुखासाठी समृद्धीसाठी हा सौभाग्यवती स्त्रिया उपवास करतात. वडाच्या झाडाला वटसावित्री असे म्हटले जाते आणि त्यांचे धार्मिक महत्त्वसुद्धा खूप मोठे आहे. तर वडाच्या झाडाची पूजा ही वटसावित्रीला सगळ्यात महत्त्वाची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करणे आणि उपवास करणे हे अतिशय शुभ मानले जातात. आपण या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करत असतो. वडाच्या झाडाला सोडून दुसऱ्या कुठल्याही झाडाची पूजा या दिवशी आपण करत नाही. तर या दिवशी वडाच्या झाडाचाच मान केला जातो. सकाळी उठून तुम्हाला आंघोळी करून घराला झाडझूड करून साफसफाई करून उंबरठ्याची तुम्हाला पूजा करायची आहे. आंघोळ झाल्याबरोबर तुम्हाला सर्वप्रथम देवाची पूजा करायची आहे, त्यानंतरच तुम्ही उंबरठ्याची पूजा करायची. उंबरठ्याला या दिवशी हळदीचं लेपन लावायचं, रांगोळी काढायची, हळदी कुंकू चढवायचं, फुलं चढवायची आणि दिवे धूपसुद्धा लावायचे. आणि कारण आपल्या उंबरठ्यावर 33 कोटी देवांचा वास असतो, त्यामुळे उंबरठ्याला नमस्कार करून खूप खूप आशीर्वाद आणि आपल्या घरी समृद्धी सुखशांती नांदावी यासाठी आशीर्वाद मागायचा असतं. त्यानंतर देवपूजा झाली की देवाला नमस्कार करायचा आणि आपल्या सौभाग्याला सुद्धा नमस्कार करायचा आहे. सौभाग्याची सुद्धा आपल्याला पाया लागायची आहे, म्हणजेच आपल्या पतीची पायासुद्धा या दिवशी लागायची आहे. कुठलाही वादविवाद कलेश या दिवशी तुम्हाला करायचा नाही आहे. घरात सुख शांती आणि आनंद या दिवशी तुम्हाला नांदवायचा आहे. तर महत्त्वाची टीप म्हणजे वटपौर्णिमेचे नियम आणि विधी हे वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या पद्धतीने धार्मिक परंपरेशी संबंधित असतात. त्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार आणि धार्मिक रूढीनुसार तुम्ही वटपौर्णिमेचे पालन करायचे आहे. जशी पद्धत तुमच्याकडे तुमच्या जागी शहरी आहे तशाच पद्धतीने तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा ही करायची आहे. वडाच्या झाडाचा मान तुम्हाला ठेवायचा आहे. उपवास कसे करायचे आहे, त्या दिवशी तुम्हाला काय खायचे आहे आणि काय नाही खायचे आहे. तर उपवासाच्या दिवशी तुम्ही दिवसभर खात राहायचं नाही आहे. जर तुम्ही गर्भवती नसाल, तुमचं आरोग्य छान असेल तर तुम्ही फक्त 2 टाईम फळाहार घ्यायचं आणि पाणी प्यायचं, तर तुमचा उपवास अतिशय चांगला होईल. तर उपवासाच्या दिवशी तुम्ही काय खाऊ शकता? उपवासाच्या दिवशी तुम्ही फळाहार घेऊ शकता. फळाच्या थाळीत वरीचे तांदूळ, शिंगाड्याच्या पिठाची आमटीसुद्धा छान असते, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ग्रहण करू शकता. राजगिऱ्याच्या पिठाचे थालीपीठसुद्धा तुम्ही बनवू शकता. काकडीची कोथिंबीर, कोशिंबीर, उसळ हे सर्व तुम्ही खाऊ शकता. आणि फळाहारामध्ये कुठलाही फळ तुम्ही ग्रहण करू शकता, त्यामध्ये व्हेजिटेबल नसले पाहिजे. तर सफरचंद, डाळिंब, केळं, पेर यांचे आणि गाईच्या दुधाच्या दह्यात केलेले रायतेसुद्धा तुम्ही खाऊ शकता या दिवशी. तर या दिवशी तुम्ही उपासाला या सर्व गोष्टी परिधान करू शकता, ग्रहण करू शकता.
वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावे आणि काय नाही करावे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला खात्री आहे की तुम्हाला आवश्यक माहिती मिळाली असेल आणि माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचला असेल. माझ्या या चॅनलला तुमच्या आधाराची गरज आहे. माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया अशाच छान माहितीसोबत दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.